तर तुम्हाला पण हा असा पाय फोल्ड करताना म्हणजे मांडी घालताना त्रास होतो, तुम्ही असे व्यवस्थित मांडी घालून बसू शकत नाही. आपल्या सगळ्या चांगल्या सवयीमधली एक सवय म्हणजे काय आहे की आपण व्यवस्थित खाली मांडी घालून बसू शकतो, व्यवस्थित वरती उभे राहू शकतो, म्हणजे आपल्याला कोणताही त्रास होत नाही मांडी घालताना बसताना सुद्धा. तर बऱ्याच लोकांची काय कमेंट्स आहे की मॅडम आम्ही खाली बसू शकत नाही, आमचे पाय हे फोल्डच होत नाहीत, म्हणजे खूप दुखतात, हे गुडघे खूप दुखतात. तर हा सगळा त्रास आपल्याला का आणि कधी होतो, तर काही आपल्या शारीरिक आजारांमुळे सुद्धा आपल्याला हा त्रास होतो, किंवा वजन खूप जास्त असेल, जास्त वजन असल्यावरती सुद्धा आपल्याला खाली उठायला बसायला मांडी घालून बसताना खूप त्रास होतो. आपण एकदम सोप्या पद्धतीने बसू शकत नाही, आपल्याला खूप आधार घेऊन पूर्ण आपला भार आपल्या ह्या हातांवरती देऊन खाली बसावं लागतं. तसंच सेम आपल्याला उठावं लागतं. म्हणजे ही ही जी आपली क्रिया आहे खाली बसणे आणि उठणे, ही आपण एकदम सहजरित्या करू शकत नाही. तर त्यासाठी आज आपण एकदम इथे सोपे व्यायाम पाहणार आहोत. आणि आता आपल्या अशा सवयी सुद्धा आपल्या खूप आपल्या सवयी बदललेल्या आहेत. म्हणजे आपल्याला खुर्चीमध्ये बसून आपण सगळी कामं करतो, किंवा जर आपल्याला साधं पाणी जरी प्यायचं असेल ते सुद्धा आपण कुठेही आपण बसण्याचा एक आधार बघतो, खुर्ची असेल तिथे खुर्चीत बसतो, किंवा आपण वॉशरूमला गेल्यावर सुद्धा आपण इंग्लिश टॉयलेटचाच वापर करतो, खाली बसून आपलं कोणतेही काम होत नाहीये. त्यामुळे आता काय झालेलं आहे, ह्या गुडघ्यांना ना ती सवय झालेली आहे. हे गुडघे खूप तुमचे असे ना स्टीफ झालेत, एकदम कडक झालेत, हे स्नायू तुमचे पूर्ण मोकळे झालेले नाहीयेत, त्यामुळे हा त्रास होतो. आपण हे बऱ्याच वर्षापासून करत राहतो. आता बघा, आता बऱ्याच घरांमध्ये काय होतं की आपण व्यवस्थित खाली मांडी घालून बसून जेवत असतो, म्हणजे सगळी कामं आपण समजा भाजीचं असेल, कुठलंही जे काम असेल ते आपण मांडी घालतो, खाली बसतो, कपडे घडी करायचे, काहीही काम असेल ते आपण सोप्या पद्धतीने करत असतो. म्हणून ह्या पायांना सवय असते उठायची बसायची, त्यामुळे हा आपल्याला त्रास होत नाही. पण ज्या लोकांना सवयच नाहीये, खूप आता आपल्याला सोयी खूप आपल्याला एकदम सोप्या झालेल्या आहेत, यामुळे काय होतं हळूहळू ना हा हळूहळू हा त्रास आहे ना आपल्याला एक दोन वर्षानंतर जाणवतो की आता हे गुडघे आपल्याला साथ देत नाहीयेत, आपण खाली बसायला उठायला आपल्याला खूप त्रास होतोय. एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे, कितीही त्रास असू दे, गुडघेदुखी सुद्धा असू दे, तुमची गुडघेदुखी तर कायमची बंद होणार आहे, तुम्हाला कधीच हा गुडघेदुखीचा त्रास सुद्धा होणार नाही आयुष्यात, जर तुम्ही हे व्यायाम दररोज न चुकता पाच मिनिटं काढून केले तरच हा तुम्हाला फरक दिसणार आहे. आणि जर खाली बसायला त्रास होत असेल तर काय करायचंय, बेडवरती बसून जिथे तुम्हाला वरती व्यवस्थित कम्फर्टेबल तुम्ही व्यवस्थित बसू शकता तिथे बसून तुम्हाला हे व्यायाम करायचे आहेत. तर चला सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवरती खूप साधे आणि सोपे व्हिडिओ असतात, जेणेकरून तुम्हाला तुमचं वजन कमी करायला, तुमचा जो काही त्रास आहे तो कमी करायला मदत होईल. तर चला पाहूया, सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. ते आपल्याला काय करायचंय, पाय सरळ ठेवायचे, दंडासनमध्ये बसायचं आहे. बघा दंडासन म्हणजे म्हणजे काय, पाठ कंबर सरळ, व्यवस्थित एक्सरसाइज समजून घ्या, माझ्यासोबत कंटिन्यू करा. बघा दोन्ही पाय आपल्याला सरळ ठेवायचे आहेत आणि थोडेसे पाय वरती उचलायचे, खाली टॅप करायचे. One two three four five six seven eight nine ten. यामुळे तुमचा जो पण हा स्टिफनेसपणा आहे ना तो पूर्णपणे कमी होणार आहे, जास्त त्रास होणार नाहीये तुम्हाला. सगळ्या एक्सरसाइज आपण व्यवस्थित करू शकणार आहोत. थोडंसं आपल्याला अल्टरनेट करायचंय. One two three four five. पुन्हा थोडेसे पाय ओपन करायचे. वन टू थ्री, स्लोली करा असं. One two three four five six seven eight nine ten. बस रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचं. थोडंसं तुमचे ब्लड सर्क्युलेशनसुद्धा चांगलं होणार आहे. हा थोडासा स्टिफनेस पण असतो पायांमध्ये, तो थोडासा कमी होणार आहे. तर चला आता आपण सेकंड हा सुरुवातीला करून घ्यायचा आहे. इथे तुमचा वॉर्मअप होऊन जाणार आहे. सेकंड व्यायाम आपल्याला पाहायचा आहे. काय करायचंय, एकदम सोपा असणार आहे, मी तुम्हाला सांगते. थोडंसं क्रॉस होऊन दाखवते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. बघा आता काय करायचंय, आपला उजवा पाय हा डावा पाय आपल्याला सरळच ठेवायचा आहे आणि उजवा पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे. जेवढा शक्य आहे तुम्हाला जवळ घेऊन येणं तेवढा जवळ घेऊन यायचं आहे. हा जेवढा शक्य आहे तेवढा. बघा आता माझा इथेपर्यंत आलेला आहे कारण मला सवय आहे. आता तुमचा काय होणार आहे, दुखत इथे दुखणार आहे, खाली असा राहत नसेल, असा वरती उचलला जात असेल. काय करायचंय, खाली एक अशी उशी घ्या, मऊ अशी उशी घ्या, जेणेकरून पाय ना तुमचा असा व्यवस्थित राहील, म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. हा आता तुमचा पाय इथे आला, इथे येत, इथे जवळ येत नसेल, मला माहिती आहे इथेपर्यंत येईल सुरुवातीला, ठीक आहे चालेल, इथेपर्यंत आला चालेल. आता तुम्हाला ह्या पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय. पंधरा दिवसाने तुमचा पाय स्लोली हळूहळू हाताने बरोबर पुढे घ्यायचा आहे, हळूहळू येणार आहे. त्रास होत असेल तर जिथे येतोय तिथेपर्यंत ठेवा. हा थोडासा हाताने पकडलात असं तरीही चालेल. वन, इथे आपल्याला होल्ड राहायचंय. टू, पाठ कंबर सरळ. Three four five six seven eight nine ten. असं तुम्हाला वीस वेळा किंवा दहा वेळा काउंट केलं तरीही चालेल. आता हा पाय आपल्याला पुन्हा रिलॅक्समध्ये सोडायचा आहे. आता आपल्याला डावा पाय फोल्ड करणार आहोत. हळूच हाताने पाठीमागे खेचायचा आहे, जेवढा शक्य आहे इथे आला चालेल. हा पूर्णपणे स्ट्रेच करा, हा पाय सरळ असणार आहे आणि होल्ड राहायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. किंवा आता तुमचा पाय इथेपर्यंत येतोय पण हा पाय असा वरती राहतोय, म्हणजे खाली जात नाही, तर काय करा, हलक्याशा हाताने तुम्हाला असं इथे प्रेस करून राहायचं आणि इथे होल्ड राहायचं आणि काउंटिंग करायचं आहे. सेम तुम्हाला हे सगळे व्यायाम ॲटलिस्ट दहा वेळा तरी करायचे आहेत. म्हणजे आपण पाय स्लोली ठेवला, पुन्हा पाय फोल्ड केला, पुन्हा इथे होल्ड राहिलो, पुन्हा खाली ठेवला, पुन्हा डावा पाय फोल्ड केला, पुन्हा होल्ड राहणार आहोत. असं किमान पाच किंवा दहा वेळा तरी करा सुरुवातीला. आता आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आता नेक्स्ट काय आहे, आपला हा उजवा पाय आपल्याला हळूहळू वरती उचलायचा आहे आणि हळूहळू असा फोल्ड करायचा आहे. जेवढा शक्य आहे तेवढा फोल्ड करा. समजा इथेपर्यंतच येतोय चालेल, हा असं तुम्हाला इथे होल्ड राहायचंय, किंवा अजून जवळ येतोय तर होल्ड. अगदीच होत नाहीये, हाताचा सपोर्ट घ्या. समजा इथे पाय आहे, हळू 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 बस. आणि पाठ कंबर सरळ, पाठ आणि कंबर सरळ राहत नसेल तर भिंतीचा सपोर्ट घ्या आणि इथे होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly एकदम सावकाश रिलॅक्स. पुन्हा आपल्याला डा डावा पाय फोल्ड करायचा आहे स्लोली, जेवढा शक्य आहे तेवढा, and hold. One two three four five six seven eight nine ten and पुन्हा स्लोली रिलॅक्स. आता सेम हाच व्यायाम तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. सुरुवातीला तुम्ही हाताचा सपोर्ट घेऊन असं जवळ घेतलात, वन, पुन्हा खाली ठेवला, टू, पुन्हा खाली ठेवला. सुरुवातीला हाताचा सपोर्ट घ्या. एकदा सवय झाली ना की हात असे खाली ठेवा, पाय फोल्ड करा. One two three four five, सावकाश करा, घाई करू नका. सिक्स सेवन एट. फक्त पाच मिनिटाचे व्यायाम असणार आहेत, त्यामुळे फक्त दररोज करा, नक्की तुम्हाला आराम वाटणार आहे. अँड रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचा आहे. दुसरी एक्सरसाइज पाहूया, ही सुद्धा एकदम सोपी आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचंय, थोडं तुम्हाला क्रॉस होऊन दाखवते म्हणजे व्यवस्थित दिसणार आहे. दोन्ही पाय आपले ओपन असणार आहेत. आता त्या पायांना ना आपल्याला थोडासा गॅप ठेवला, पाय इथे असे एकत्र जॉईन केले, बस जेवढे होत आहेत ना तेवढे. समजा असे पूर्ण वरतीपर्यंत येत नाहीयेत, चालेल, जिथेपर्यंत जात आहेत तिथेपर्यंत असे जॉईन ठेवले, हात खाली ठेवा. हे सगळे जे व्यायाम आहेत ना, सुरुवातीला तुम्ही भिंतीचा सपोर्ट घेऊन करा, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही पाठे तुमच्या पाठीला आणि कमरेला. हा, आता हे पाय एकत्र जॉईन ठेवले असे की थोडंसं गॅप राहत असेल सुरुवातीला चालेल. हा, जिथे तुम्हाला व्यवस्थित जमतंय ना ज्या पद्धतीने तसंच करायचंय. शरीराला म्हणजे पायाला त्रास देऊन कुठलाही व्यायाम करायचा नाहीये. काय करायचंय, हळूहळू पाय जवळ आणायचे, जेवढे येत आहेत ना तेवढे जवळ आणा. पुन्हा स्लोली सरळ सरळ करायचे पाय. माझ्या पायांकडे व्यवस्थित बघा, पुन्हा जवळ आणा. टू थ्री फोर फाय. आता समजा जर होत नाहीयेत, पाय अजिबातच पुढे येत नाहीयेत, थोडासा हातांचा सपोर्ट घ्या, हाताने असे घेऊन या, पुन्हा खाली सोडा, स्ट्रेट करा, येस, पुन्हा जवळ घेऊन या. बघा किती इझी आहे, तुम्ही करणार आहात, तुम्हाला व्यवस्थित जमणार आहे. फक्त सुरुवातीला करा, करायला घ्या, त्याच्याशिवाय तुम्हाला फरक दिसणार नाहीये. हां, आता हा व्यायाम झाला की तुम्हाला काय करायचंय, पुन्हा असे पाय जवळ घेऊन यायचे आहेत. जवळ घेऊन आलो, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे, जॉईन करा पाय एकत्र, दोन्ही हात असे इंटरलॉक करा, पायांच्या खाली असं आपल्याला हात ठेवायचा आहे, सरळ बसायचंय, पाठ कंबर सरळ, आणि फक्त पाय वरती उचलायचं आहे, खाली सोडायचं आहे. पाय वरती, one up down up down. समजा पाय पूर्णपणे असे जवळ येत नाहीयेत तर काय करा, इथे आले ना सुरुवातीला तरीही चालेल, पण असं खाली वाकू नका जास्त, फक्त पाठ कंबर सरळ ठेवा आणि थोडंसं असं खाली वाकलात तरी चालेल, पण पाठीचा कणा व्यवस्थित राहू दे. One two three four five six seven. बघा किती सोपा आणि एकदम इझी व्यायाम आहे. हे सगळे व्यायाम तुम्हाला जमणार आहे. टी व्ही बघता बघता सुद्धा बेडवरती बसून तुम्ही हे करणार आहात, एवढे सोपे आहेत. एकदा करून बघा, आठ दिवस किंवा पंधरा दिवस करा न चुकता, आणि मला कमेंट्स करा आणि तुम्हाला किती त्याचा फायदा झालाय, किती तुम्हाला बरं वाटतंय आणि तुमचा त्रास सुद्धा कमी झाला, या गुडघ्यांमध्ये पायांमध्ये तुम्हाला किती फरक जाणवला हे कमेंट्स करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.